आता हिवाळा सुरू झाला आहे, बाजारामध्ये खूप साऱ्या हिरव्यागार भाज्या येतात, त्यामध्ये येते ही शेपूची भाजी. तर आज ना आपण ही अशी मस्त सुकी शेपूची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. आता शेपूची भाजी ना प्रत्येकालाच आवडते असे नाही, कारण शेपूच्या भाजीला एक थोडासा उग्र वास असतो आणि मग त्यामुळे ना खायला कोणी कोणी टाळाटाळ करतात. तर या पद्धतीने जर तुम्ही बनवले ना तर सगळेजण आवडीने खातील. आता इथं ना शेपूची भाजी मी निवडून स्वच्छ बारीक करून घेतली, हिरव्या मिरची घेतल्या, भरपूर सारा लसूण घ्यायचा आणि शेंगदाणे घेतले. इथं मी तुरीची डाळ भिजत ठेवली. आता ना आपल्याला तेल गरम करून घ्यायचं. आता कडे इथं मी इथं भाजी चुलीवरतीच बनवणार आहे, म्हणजे कसं खायला ना बाजरीची भाकरी आणि भाजी, तर त्यासाठी चुलीवरच बनवते. तेल गरम झालं की यामध्ये घालायचं जिरं. आता जिरं ना चांगलं असं तडतडू द्यायचं, जिऱ्याचीच फोडणी याच्यामध्ये असते. आपण खूप सारे यामध्ये मसाले काहीच घालायची गरज नाही, फक्त एकदम साधे सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बघणार आहोत. हे बघा, आता जिरं चांगलं फुललं की यामध्ये ना आपण धुवून घेतलेली शेपूची भाजी घालायची आणि हे ना आधी थोडीशी अशी परतून घ्यायची, जिऱ्यामध्ये ती चांगली अशी मिक्स करून घ्यायची. आता ना आपण जी डाळ भिजत घातली ना ती यामध्ये घालायची. आता इथे मी तुरीच्या डाळीची चुरी वापरली, याऐवजी ना मुगाची डाळही खूप छान लागते. मुगाची डाळ घालू शकता किंवा मग मटाची डाळ घालू शकता किंवा तुरीच्या डाळीनेही भाजी छान लागते. आता ना हे सगळी डाळ यामध्ये ना अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजेच ही भाजी ना आपल्याला अशी चांगली परतून घ्यायची. आता यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, त्यालाच अंगचंच पाणी सुटतं आणि डाळीमध्ये थोडंसं पाणी आहे ना, तर या पाण्यामध्येच आपल्याला ही भाजी ना चांगलीशी परतून घ्यायची. आता ही भाजी ना 3 ते 4 मिनिट झालं की एकदम छान अशी परतून आली. ही बघ अशी मस्त डाळ ही छान परतल्या गेली. आता ना थोडंसं याला परत एकदा परतून घेऊया आणि नंतर ना आपण तोपर्यंत मसाला मिक्सरला फिरवून घेऊया. आता हे बघा भाजी छान परतून झाली की यामध्ये आपल्याला हिरवे मीठ घालायचं आणि हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा. आता इथे मी मिक्सरलाच फिरवून घेतला, यामध्ये तो घालायचा आणि हे परतून घ्यायचं. आता हे आपण 2 ते 3 मिनिट तरी चांगलं परतून घेऊ. नंतर यामध्ये घालायचा भाजलेल्या दाण्याचा कूट आणि मिक्स करून घ्यायचं. तर ही भाजी ना मराठवाड्यामध्ये ना अशीच बनवली जाते आणि बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते, पोळीवरही छान लागते. तर अशा पद्धतीने ही शेपूची भाजी एकदा नक्की ट्राय करा आणि आवडल्या ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही झाली आपली पारंपरिक पद्धतीने बनवलेली शेपूची भाजी.
तर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा ही भाजी ना. मस्त अशी मी बाजरीच्या भाकरीसोबत खायला घेणार आहोत आणि सोबत मस्त मिरचीचा ठेचा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच मस्त छान पारंपरिक रेसिपीसोबत. धन्यवाद. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.